सर्वांना नमो बुद्धाय, मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक सिरीज सुरू करत आहोत आणि या सिरीजमध्ये आपण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा धम्मदृष्टी हा जो काही विषय आहे तो आपण जाणून घेणार आहे. बाबासाहेबांची जी काही धम्मदृष्टी जाणणारे त्यांचे एक गुरुबंधू भंते संघरक्षित यांच्या दृष्टिकोनातून, यांच्या चळवळीतून, यांच्या प्रवचनातून आपण बाबासाहेबांची धम्मक्रांती काय आहे, बाबासाहेबांनी बौद्ध धम्म का स्वीकारला आणि बाबासाहेबांचा धम्माचा दृष्टिकोन काय होता, बाबासाहेबांना धर्मांतर झालेल्या आपल्या अस्पृश्य अनुयायांकडून काय अपेक्षित होतं, ह्या आणि अशा अनेक प्रश्नांवर आपण इथे चर्चा करणार आहोत. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला मुक्कामी येथे घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जरी जन्मलो परंतु मी हिंदू म्हणून मरणार नाही. हिंदू म्हणून जन्मणे हे माझ्या हातात नव्हतं, परंतु हिंदू म्हणून मरावं की नाही हे मात्र माझ्या हातात आहे. तर आपण सगळ्यांनी हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, परंतु जगामध्ये संविधान लिहिणारे विद्वान फार कमी आहेत आणि त्यामध्ये बाबासाहेबांचं नाव आपण घेतलं जातं. आणि जगातल्या अशा या विद्वानाने असा निर्णय का घेतला आणि असा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी आपल्या अनुयायांना आपलं अनुकरण करण्यासाठी का सांगितलं, तर हा प्रश्न आपण घेऊन पुढं जाणार आहोत. अर्थातच भंते संघरक्षित ज्यांनी त्रिरत्न बौद्ध महासंघ सहाय्यक ही चळवळ चालू केलेली आहे आणि एक कल्याण मित्र म्हणून ते जगामध्ये प्रसिद्ध आहेत. सर्वे ऑफ बुद्धिझम नावाचा एक ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे आणि बाबासाहेबांची धम्मदृष्टी जाणून घेणारे ते एक उत्कृष्ट असे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत. त्यामुळं पण आपण भंते संघरक्षित त्यांनी जो काय साहित्य लिहिलेलं आहे, प्रवचन दिलेलं आहे, त्यांची जी काही चळवळ आहे त्या माध्यमातून बाबासाहेबांची धम्मदृष्टी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण सर्वजण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत हे म्हणायला आपल्याला खूप अभिमान वाटतो, परंतु जरी असं असलं तरी खूप सारे असून अनुयायी आहेत की ज्यांनी बाबासाहेबांचं जे काही चरित्र आहे, बाबासाहेबांचा जो दृष्टिकोन आहे तो अजून समजून घेतला नाही किंवा त्यांच्यापर्यंत बाबासाहेबांचं जे काही जीवनचरित्र आहे हे एक पोहोचलेलं नाही. तर त्यामुळे आपण ही जी काही नवी पिढी आहे जी मोबाईलच्या माध्यमातून जगाकडे बघते त्या पिढीसाठी नवीन पिढीसाठी बाबासाहेबांचं जे काही योगदान आहे, बाबासाहेबांचा जो दृष्टिकोन आहे तो समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की भंते संघरक्षित म्हणतात की बाबासाहेबांची जी धर्मांतराची चळवळ आहे ती तिचं जर का थोडंफार अपयशी किंवा मागं पडले असेल तर तिचं कारण हेच आहे की बाबासाहेबांनी बौद्ध धम्म का स्वीकारला याचं महत्त्वच अनुयायांना नाही आहे. आणि म्हणून देखील हा छोटासा प्रयत्न आहे की दर आठवड्याला आपण भंते संघरक्षांच्या लिखाणातून, त्यांच्या प्रवचनातून बाबासाहेबांची धम्मदृष्टी हळूहळू आपण समजून घेणार आहोत. आणि त्याचं सुरुवात आज करण्याचं कारण हेच आहे की आता धम्मचक्र परिवर्तन दिन लवकरच आपला ऑक्टोबर महिन्यात येणार आहे आणि ह्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त खूप सारे कार्यक्रम आयोजित केले जातात. बाबासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी, बौद्ध अनुयायी आहेत, यांच्यामध्ये खूप कार्यक्रम घेतले जातात पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण भारतात जिथं जिथं बाबासाहेबांचे बौद्ध अनुयायी आहेत. तर त्यामुळं पण हा जो काय ऑक्टोबर महिना आहे आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच माझं जे काही यूट्यूब चॅनल आहे Hansraj bhalerao, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरून आपण रोजच चर्चा करणार आहोत आणि बाबासाहेबांची जी धम्मदृष्टी आहे ती हळूहळू जाणून घेणार आहोत. आजचा जो काही पहिला व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण हेच बघणार आहोत की याच्यामध्ये आपण भंते संघरक्षितांचा पण थोडासा परिचय करून घेणार आहोत. त्रिरत्न बौद्ध महासंघ हे नाव तुम्ही ऐकलं असेल आणि त्रिरत्न बौद्ध महासंघचे संस्थापक जे काय आहे त्यांचं नाव आहे भंते संघरक्षित, उर्गेन भंते संघरक्षित. उर्गेन हा शब्द आपण याच्याही आधी ऐकलेला आहे, कारण बाबासाहेबांना ज्यांनी दीक्षा दिली ते पण त्यांच्या नावापुढे पण उ असा नाव शब्द होता, उर्गेन चंद्रबोधी चंद्रमणी. तर उर्गेन चंद्रमणी यांनीच भंते संघरक्षित यांना पण दीक्षा दिली कारणाने त्या परंपरेमध्ये हा उर्गेन शब्द भंते संघरक्षित यांना मिळालेला आहे. भंते संघरक्षित हे इंग्लंडचे मूळचे असून ते एका बौद्ध सुत्त हृदय सुत्त ऐकल्यानंतर भारताकडे येण्यासाठी ते आकर्षिले गेले आणि भारतामध्ये येऊन बौद्ध धम्म शिकण्यासाठी त्यांनी संकल्प केला आणि वयाच्या 16व्या वर्षीच त्यांना ती संधी मिळाली आणि इथे येऊन ते बौद्ध धम्माचं शिकता शिकता त्यांना बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सहवास लाभला. त्यांच्या तीन भेटी झाल्या आणि त्यांना असं जाणवलं की हे बाबासाहेब आंबेडकर हे काही नुसते राजकारणी नाहीत, तर ते बौद्ध धम्माला पुढं नेण्यासाठी एक मोठं नेतृत्व आहे आणि ते बोधिसत्व आहे, असं त्यांना जेव्हा जाणीव झाली त्यावेळेला त्यांनी त्यांच्या तीन भेटी घेतल्या आणि आपला जो काही धम्म चळवळ आहे त्या चळवळीचं उद्दिष्ट बाबासाहेबांच्या धम्मदृष्टी अनुसार त्यांनी केलं. आणि आज आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये त्रिरत्न बौद्ध महासंघाचे खूप सारे केंद्र आहेत. प्रत्येक दिवाळीमध्ये ज्या सुट्ट्या असतात, हिवाळी शिबिर ज्याला म्हणतो आपण, दिवाळींच्या सुट्ट्यांमधले शिबिरं, ते प्रत्येक जवळपास जिल्ह्यामध्ये त्रिरत्न बौद्ध महासंघ घेत असते आणि अनेक सारे उपक्रम असतात. त्रिरत्न बौद्ध महासंघाचे अनेक निवासी केंद्र आहेत ज्याच्यामध्ये शिबिरं घेतली जातात, धम्म शिकवलं जातं आणि भंतेंनी बौद्ध धम्म जो काही सोपा करून सांगितला आहे आणि बाबासाहेबांची जी काही धम्मक्रांती ती जी इथं महत्त्वाची शिकवली जाते, ती महत्त्वाची शिकवण देखील भंते संघरक्षित यांच्या प्रेरणेने त्यांच्या चळवळीमध्ये शिकवली जाते. आणि जे काय भंते संघरक्षितांनी शिकवलेलं आहे, जे काय माझ्या बुद्धीला समजलेलं आहे, तेच मी तुमच्याशी वाटून घेण्यासाठी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण हेच बघणार आहोत आता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही धम्मक्रांती होती तिला ते धम्मक्रांती असं नाव का देतात, ती काय होती, तिचं महत्त्व काय, तिची सद्यस्थिती काय. तर एक इंग्लंडहून आलेला म्हणजे एक फॉरेनर व्यक्ती ज्याचं मन पूर्ण भारतीय झालेलं आहे आणि नुसतं भारतीय नाही झालेलं आहे, तर तो एक आदर्श बौद्ध होतो. बोधिसत्व बाबासाहेबांना आपला गुरुबंधू मानतो, गुरु मानतो, आपल्या हृदयस्थानी ठेवतो आणि त्यांची धम्मदृष्टी समजून घेऊन एक मोठी चळवळ उभी करतो. हे सर्व खूप आश्चर्यकारक आहे, कारण आपण स्वतःला जरी बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून घेतो तरी आपल्यामध्ये असं नेतृत्व अजून आपल्याला दिसत नाही. तर दिसत नाही याचं कारण काय की खरोखर आपण आपल्याला स्वतःला विचारलं पाहिजे की आपण बाबासाहेबांना जाणून घेतलं आहे का? आणि म्हणून जाणून घेण्यासाठी आपल्याला जे काही समोर आदर्श दिसतात त्याच्यामध्ये भंते संघरक्षित हे खूप मोठं आदर्श आहे. तर त्यांना पण आपण जाणून घेणार आहोत, त्यांच्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांची जी धम्मदृष्टी आहे ती आपण समजून घेणार आहोत. तर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपण बरंच वाचलेलं आहे आणि वाचलेलं जरी असलं तरी जी काही नवीन पिढी आहे तिच्यापर्यंत मात्र काही गोष्टी पोचलेल्या नाही आहे किंवा आता जो काही जमाना आहे मीडिया, मोबाईलचा जमाना आहे, इंटरनेटचा जमाना आहे, याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी या विकृत पद्धतीने मांडल्या जातात किंवा त्याचा अर्थ बदलेल अशा पद्धतीने मांडले जातात. त्यामुळे देखील जे काही सत्य आहे, जे काही खरं आहे घडलेलं आहे, त्या जसाच्या तशा पोचण्यासाठी देखील आजच्या जमान्यामध्ये बाबासाहेबांचे जे काही विचार आहे ते आपण वाचणं खूप महत्त्वाचं आहे. आज बऱ्याच लोकांना वाचनाचा हा जो काही विषय तो कमी होत चाललेला आहे. वाचन खूप कमी झालेलं आहे आणि मोबाईलमधून जे काही माहिती मिळेल तिच्यावर आपण विश्वास ठेवत असतो आणि त्याच्यावर पण आपल्याला शंका असते, कारण हे जे काही कंटेंट आहे ते दरवेळेला शुद्ध स्वरूपात असेल असं नाही. आणि म्हणून हा छोटासा जो काही प्रयत्न आहे तो मी इथं करत आहे. तरी मी तुम्हा सर्वांना भीम अनुयायांना विनंती करेल की हा जो काही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तो शेअर करायचा आहे, त्याच्यावर कमेंट करायचं आहे, तुम्हाला काय वाटलं याच्यात काही सूचना असतील तर त्या तुम्ही देऊ शकता. आणि अशा प्रकारे आपण दर आठवड्याला एक व्हिडिओच्या माध्यमातून हा जरी थेट संपर्क नसला तरी अप्रत्यक्ष का होईना आपण भेटणार आहोत. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की विजयादशमी का म्हणतात, कारण याच विजयादशमीला सम्राट अशोकांनी पण बौद्ध धम्माचा स्वीकार केला होता. महान असं धम्मचक्र परिवर्तन इथं झालेलं होतं. सर्वात पहिले भगवान बुद्धांनी 5 भिक्षूंना, 5 अनुयायांना, 5 शिष्यांना धम्मचक्र परिवर्तन केलं, म्हणजेच संघाची स्थापना केली, धम्माचं विवेचन केलं. पहिलं धम्मचक्र परिवर्तन ते झालं. त्यानंतर सम्राट अशोकांनी केलं आणि त्यानंतर आजच्या युगामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या 5 लक्ष अनुयायांसह नागपूर या भूमी 14 ऑक्टोंबर 1956 रोजी आपल्याला दीक्षा दिली. आणि आपण ती जी काही धम्मक्रांती होती, जी काही धम्मचक्र परिवर्तन दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. अर्थात त्यावेळेला ऐतिहासिक याच्यामध्ये ती दशमी होती म्हणून ते विजयादशमीलाच मनवली जाते. तर ह्या आणि अशा अनेक गोष्टी आहे, पण बाबासाहेबांनी एक महत्त्वाचा निर्णय आपल्यासाठी घेतला. तो काय होता, तो कशासाठी होता आणि त्याचा काय फायदा झाला, हे सगळं आपण या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून, या सिरीजच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि या सिरीजला मी असं नाव दिलं आहे की बाबासाहेबांची धम्मदृष्टी भंते संघरक्षित यांच्या दृष्टिकोनातून. तर अशा पद्धतीचा हा प्रवास असणार आहे. हा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळं हा फक्त माहिती देण्यासाठी मी इथं बोलणार आहे. पुढच्या जो काही व्हिडिओ असेल त्यामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती नावाचा भंते संघरक्षितांनी एक सुंदर असा लेख लिहिलेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी बाबासाहेबांनी बौद्ध धम्मच का निवडला, दुसरा कुठला धम्म का नाही घेतला, त्याचा भारतावर काय परिणाम झाला, इतर लोकांवर काय परिणाम झाला, त्याचं महत्त्व काय आहे, या संदर्भात भंते संघरक्षितांनी खूप सुंदर असं एक प्रवचन, एक व्याख्यान मास मुवमेंटच्या कार्यकर्त्यांसमोर दिलेलं होतं. आणि ते एक जबरदस्त असं प्रेरणादायी असं प्रवचन आहे, ज्याच्यामध्ये बाबासाहेबांचा धम्म दृष्टिकोन खूप सुंदरपणे भंते संघरक्षितांनी मांडलेला आहे. तर पुढच्या वेळेला आपण त्या भागाचा काही, त्या प्रवचनाचा काही भाग बघून पुढचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर तुम्हा सर्वांना मी विनंती करेल पुन्हा एकदा की हे चॅनल तुम्ही बघा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर पण करा. धम्म प्रचारासाठी तेवढी छोटीशी जो काही माझा प्रयत्न आहे त्याला आपण सहकार्य करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय.